ज्ञानदेव आले काशी विश्वेश्वर आडवे येती, रामनगरा वेशीपाशी भेटी झाल्या उभयंताशी. ayodhya, रामायण, रामभक्ती आणि महाराष्ट्र यांचा संबंध कैक शतकांचा आहे. किमान पंधराशे वर्ष महाराष्ट्रात रामकथा सांगितली जात आहे. मध्यंतरीच्या काळात साहित्याचे धागेदोरे फारसे उपलब्ध नसले तरी संत नामदेवांपासून रामभक्तीच्या रचना मराठी भाषेत आढळतात. मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृती या सर्वांना आकार देणाऱ्या मराठी संतांनी अयोध्येचा महिमा वेळोवेळी वर्णन केला आहे. इसवी सनाच्या तेराव्या शतकाच्या अखेरीस तीर्थयात्रेच्या निमित्ताने भारतभ्रमण करणारे संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव मराठीतले पहिले ज्ञात भारतभ्रमण करणारे यात्रेकरू होते असं म्हणता येईल. संत ज्ञानेश्वर यांनी आपल्या तीर्थयात्रेचे अनुभव शब्दबद्ध केले नाहीत, मात्र संत नामदेवांनी तीर्थावळीचे अभंग लिहून आपल्या तीर्थयात्रेचे वर्णन करून ठेवले आहे. त्यात कोणत्याही एका विशिष्ट स्थानाचे अथवा तीर्थक्षेत्राचे सविस्तर वर्णन केलेले आढळत नाही, परंतु त्यांनी दर्शन घेतलेल्या बहुतेक सर्व तीर्थक्षेत्रांची नोंद केलेली आहे. पश्चिमे प्रभास आधी करुणी द्वारका, पाहिल्या सकळिका मोक्षपुऱ्या असे तर त्यांनी म्हटलेच आहे, परंतु त्यासोबतच सकळिका मोक्षपुऱ्या असे म्हणताना संत नामदेव हिंदू धारणेतील सात मोक्षदायक स्थानांचा उल्लेख करत आहेत हे स्पष्ट आहे. शिवाय तेथून येता ayodhya देखील शरयू गंगेच्या तीरी राघवाचे चरण हृदयी धरुणी स्नान केले स्वर्गद्वारी असे स्पष्ट नोंदवले आहे. अयोध्येचा उल्लेख त्यांनी आणखी एका ठिकाणी केला आहे. या यात्रेत संत ज्ञानेश्वर देखील त्यांच्या सोबत होते. त्यांचा संदर्भ देऊन ते म्हणतात, ज्ञानदेव आले काशी विश्वेश्वर आडवे येती, रामनगरा वेशीपाशी भेटी झाल्या उभयंताशी. याचा अर्थ काशीमध्ये प्रवेश करताना स्वतः काशी विश्वनाथांनी अयोध्येच्या वेशीवर साक्षात प्रभू रामचंद्रांनी ज्ञानेश्वरांचे स्वागत केले आणि आपण त्यांच्या पाया पडलो. नामदेवांनी केलेल्या ह्या सुंदर वर्णनावरून तीर्थाटनाच्या काळात ते आणि संत ज्ञानेश्वर अयोध्येला गेले होते आणि त्यांच्या काळात अयोध्येतील राम मंदिर शाबूत होतं हे स्पष्ट होतं. या दोघा संतश्रेष्ठींच्या या तीर्थयात्रेचे नेमके वर्ष सांगता आले नाही तरी इसवी सन बाराशे नव्वद नंतर इसवी सन बाराशे पंच्याण्णव पूर्वी त्यांनी हे तीर्थटन केले असावे, कारण सन बाराशे नव्वद एक्क्याण्णव मध्ये ज्ञानेश्वरीचे लेखन पूर्ण झाले आणि संत ज्ञानेश्वरांनी इसवी सन बाराशे शहाण्णव मध्ये समाधी घेतली. या दोघा संतांच्या तीर्थाटनाचा जो तपशील आपल्याला त्यांच्या काव्यातून सापडतो त्याचा स्पष्ट अर्थ हा आहे की सातशे वर्षापूर्वी तेराव्या शतकाच्या उत्तरार्धात सुद्धा ayodhya हे महत्वाचे व मोक्षदायक मानलेले तीर्थक्षेत्र होते. संपूर्ण भारतातून श्रद्धाळू भाविक अयोध्येला जात होते आणि त्याही काळात अयोध्येचे दैवत प्रभू रामचंद्र हीच होती.
हे सुद्धा संत नामदेवांच्या या उल्लेखावरून स्पष्ट होते. तसंच संत नामदेवांनी रामकथा महात्म्य वर्णन करण्यासाठी स्वतंत्र सव्वीस अभंग लिहिले आहेत. त्याशिवाय वेगवेगळ्या कारणांनी रामाची महती वर्णन करणारे वीस पेक्षा अधिक अभंग त्यांच्या गाथ्यात आढळतात. त्यांनी रामचंद्रांची आरती सुद्धा लिहिली आहे. एवढेच नाही तर त्यांच्या ज्या दोनशे तीस हिंदी रचना ह्या शासन संपादित गाथ्यात दिल्या आहेत त्यापैकी एकोणनव्वद रचना रामाचे महिमागान करणाऱ्या आहेत. त्यामुळे त्यावेळी सर्वत्र सर्व काळ रामकथा आणि रामभक्तीचा प्रभाव होता. महाराष्ट्रातले नामदेव, उत्तर भारतातले रामानंद आणि पंजाबमधले गुरुनानक यांना तेराव्या शतकापासून पंधराव्या शतकापर्यंत जोडणारे सूत्र रामकथा आणि रामभक्ती हेच होते. इसवी सन सोळाव्या शतकात होऊन गेलेल्या संत एकनाथांनी भावार्थ रामायण लिहून रामायण मराठीत आणले. संत एकनाथांची तुलना गोस्वामी तुलसीदासांशी आणि नाथांनी लिहिलेल्या भावार्थ रामायणाची तुलना तुलसीदासांच्या रामचरितमानस या ग्रंथाशी केली जाते. तसंच संत तुकाराम महाराजांनीही रामचरित्र ह्या आशयाचे चौदा अभंग लिहिले. त्यांच्या या अभंगामध्ये अयोध्येचा उल्लेख असून ayodhya हे पुण्यक्षेत्र मोक्षदायक भूमी असल्याचं वर्णन त्यांनी केलं आहे. तरी तुम्हाला अयोध्येशी आणि प्रभू रामचंद्रांशी महाराष्ट्रातील संतांचे असलेले ऋणानुबंध कसे वाटले ते कमेंट करून नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Maha M T Bच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.